हाय हॅलो नमस्कार. आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. तर इकडे दूध तापवून घेतले आणि भांडीसुद्धा मी काल रात्रीची भरपूर पडली होती तीच घासून घेतली आणि त्यानंतर स्वयंपाकाला घातले. मिस्टरांचा उपवास असल्यामुळे शाबू सकाळीच असा भिजत घातला होता तो त्यांना दिला आणि आम्हाला करायचे होते मटारचे पराठे. तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काय केले, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि आपलं हे बडीशोप, जिरं आणि मिरं असं सगळं काय केलं आहे एक ओबडधोबड असं वाटून घेणार. तर माझ्या थोडीशी कोथिंबीर हिरवी नव्हती, साधीच अशी होती, त्या पद्धतीने घेतल्या, पण वास भरपूर आहे त्या कोथिंबीरीला. आणि हे प्रमाणानुसार घेतले आणि कणिक थोडी मळूनच ठेवली अगोदर. आणि त्याच्यातच काय केले, हिरवे वाटाणे जे काय होते ते सुद्धा मी उकळून म्हणजे उकळत्या पाण्यात घातले होते दहा मिनटं, तेच काढून त्यामध्ये क्रश करून घेतले. आणि एका पॅनमध्ये थोडंसं तेल घालून हिंग करपू नये हिंग त्यावर परतायचं आणि त्यानंतर हे आपण बनवलं होतं स्टफिंग ते मी त्यामध्ये परतून घ्यायला लागलेले आहे. यामध्ये आता मला मीठ वगैरे घालायचं आहे. तर मीठ, तिखट आणि थोडासा माडे चाट मसाला होता तो घातलाय. लिंबू आणि साखरसुद्धा घातलेली आहे आणि थोडंसं हलकंसं परतून घेणार, जास्त काय परतून घेणार नाही, अगदी व्यवस्थित होतात. तर आठ गोळे असे त्याचे बनवून घेतले, जेणेकरून मला क हात जेव्हा आपण कणकेमध्ये घालतोय त्याचा हात त्याला लागू नये ह्यासाठी अगोदर गोळे असे त्या स्टफिंगचे मी बनवून घेतले. आणि कणकेमध्ये थोडंसं तेल, ओवा आणि मीठ घातलं होतं आणि आपण रेग्युलर कशी चपातीची कणिक मळतोय त्याच पद्धतीची मळून घेतली होती. आता बराच वेळ ठेवले होते, म्हटलं अजून जरासं मळून घेऊया म्हणजे छान होईल. आता मी हातावरच अशी थोडीशी पारी तयार केली म्हणजे पुरीसारखी, आणि आपण जसं पुरणपोळीला करतो त्या पद्धतीनंच पुरणाचा गोळा कसा घालतो त्याच पद्धतीनं ते स्टफिंग आत भरणार आहे मी. तर तुम्हाला दाखवत आहे कशा पद्धतीनं मी भरा लागले ते. तर त्यामध्ये गोळा घातला आणि आपण रेग्युलर जसं चारीकडं पाऱ्या करायच्या, अशा पाकळ्या करायच्या आणि वळून धरलं की येतच ते वरती आत जातं स्टफिंग आणि व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं आणि आत गेलं स्टफिंग की त्याची छान अशी चपाती करतोय त्या पद्धतीनं पराठा करायचा आहे त्याचा. तर हे सगळेच मी पहिल्यांदा भरून घेणार, म्हणजे हात लागू नये ह्यासाठी इकडे तिकडे.
तर असं छान असं करून घेणार. एक सात आठ तरी गोळे आहेत त्याचे, तर बास होते तिघा म्हणजे आम्हाला तिघांना बास होतात. आणि पहिल्यांदाच मी कराले मटारचे पराठे. बरेच दिवस चाललं होतं थंडीत एकदा तरी मला हा पदार्थ करायचाच होता. आणि वेगवेगळे मटारचे पण पराठे वेगळे टाईपचे पण करूया असं चालले आहे. आता हे करत करतच एक एक डोक्यात येतं बघा की कसं तयार केलं त्या पद्धतीने करता येतं. तर मध्ये मी ह्याचे बनवले होते बटाट्याचे, ते थोडेफार चुकल्यासारखेच वाटले. म्हटलं सतत केल्याशिवाय पण काही समजणार नाही. आता मी चपातीपेक्षा जाड असं थोडंसं लाटून घेतलं, तर चपातीसारखं तर होणार नाही ते, कारण त्यामध्ये स्टफिंग भरल्यामुळे थोडंसं जाडसरच होणार. त्या पद्धतीने मी <clears throat> लाटून घेतलं ते थोडंसं पीठ लावून. आणि पहिल्यांदा तव्यामध्ये थोडंसं तेल टाकलं होतं आणि हलक्या गॅसवरती म्हणजे बारीक असं मंद गॅसवरतीच छान असं भाजून घ्यायचं आहे, नाही तर वरनं करपणार आणि आतनं कच्चं राहणार असं व्हायला नको, म्हणून बारीकच असं मंद गॅसवर बराच वेळ असं भाजून घ्यायचं. एक नंबर झाले होते, मुलांना फार आवडले आणि मऊ एकदम झाले होते. आता बटाट्याचे केलते ते थोडे कडक झाले होते आणि हे कसं काय मऊ झालं काय समजलं नाही. म्हटलं आता अशाच पद्धतीने करूया, बाकीचे जे जे पराठे मी इथून पुढे बनवेन ते ह्याच स्टाईलने बनवूया, म्हणजे मऊसूत राहतील आणि चवीला तर एकच नंबर झालं होता. तर हेच ह्याच पद्धतीनं जो काय मसाला मी घातला होता म्हटलं तेच मसाले सगळ्यात वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये घालून बघूया, त्याची चव काय येते ते बघायची होती म्हटलं. आणि एकदम माउथ वॉटरिंग म्हणतात त्याच पद्धतीनं झाले होते, तोंडात असं दिवसभर ती चव रेंगाळत होती. ह्यालाच म्हणतात माउथ वॉटरिंग वाटतं म्हटलं. अशा पद्धतीने छान असे खरपूस मंद गॅसवर मी भाजून घेत होते. आणि त्याच्याबरोबर मुले म्हणाले आता चटणी वगैरे काय करू नकोस, सॉस बरोबर खातो. आणि सॉस नंबर सॉस बरोबर तर एकच नंबर लागले सगळे पराठे. आणि जो काय तर माझा शिळा भात होता तोच मी फोडणीला घातला होता, बाकीचं मग काय मी केलं नाही, एवढंच केलं. आणि सकाळी तर काय नाश्त्याला पोहे वगैरे झालेच होते. आणि माझं सगळं आता लोटून फरशी पुसून वगैरे भांडी वगैरे सकाळीच घासल्यामुळे काही टेन्शन नाही. दिवसभर म्हटलं किती पण पदार्थ केलं तर काय प्रश्न नाही, पण हाच पदार्थ मला बनवायचा होता. हाच बनवायला मला म्हणजे सगळी कामं करून दोन वाजले होते आणि सगळेजण दोनला जेवून आम्ही उठलोच होतो. आणि त्यानंतर आज संध्याकाळी मिस्टरांना बाहेर जायचं आहे, म्हणजे आमच्या इथे देवाची पालखी आहे, तिथं जेवणाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे त्यांनी तिकडं गेलेले आहेत आणि आम्ही ह्यावर ताव मारणार आहे तिघंजण मिळून. आणि बघा छान असे पराठे सात आठ झालेले आहेत. आणि मिस्टरांसाठी तरी पण एक दोन मी ठेवणार, त्यांना चव कशी लागते हे पण समजू दे ह्यासाठी. आणि आता संध्याकाळची टायमिंग झालीच, सात वाजलेले आहेत. आता आठपर्यंत स्वयंपाक करायचा होता. तर मिस्टर लागले ते चला आपण तिकडेच जाऊया, तर थंडी आहे म्हणून पोरांनी कॅन्सल केलं, इथंच आम्ही खातो म्हणून. मग मी जेवणाला घातले. मुलं म्हणाले अख्खा मसुरा पाहिजेत. तर इकडे नेहमीप्रमाणे डाळीची आमटी मला करायची आहे आणि भात पण करायचा आहे, त्यासाठी ही तयारी थोडीफार असं लावलेलं आहे गॅसवर. आता अख्खा मसुरा मला अख्खा मसुरा मला करायचा आहे, त्याच्या तयारीसाठीच मी लागले होते. तर एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये आलं, थोडंसं मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर असं वाटण करून त्याची फोडणी देणार आणि सिंपल तिखट मीठ, हिंग आणि जो काय मसुरा शिजलाय तो त्यामध्ये घालणार. अशा पद्धतीने चविष्ट झाला होता अख्खा मसुरा. मी पहिल्यांदा असं कांदा त्याच्यात कच्चा घालून बराच वेळ पण शिजवायला लागते ते, तरच त्याचा कलर पण छान येतो आणि टेस्ट पण छान आली होती आणि मुलांना पण छान फार आवडीने ते सगळे खाल्लेत आणि दुसऱ्या दिवशी आणि ठेव म्हणून सांगितले आहेत. आता एकदाची पब भाई मी आज क कोणत्या पण परिस्थितीत शिवून टाकली. आज काय नव्हतं, आज शिवणारच होते. ट्युटोरियल बघितलं होतं काल, म्हटलं आज सहज मा म्हटलं एक दहा पंधरा मिनटात होईल म्हणून घेतलं हातात, तर केवढ्यात झाली, एक दहाच मिनटं कटिंग करून शिवून पण झाली माझी.
झोपताना मला ते रेडिएशन कडे ठेवते.
खालच्या
जा सांग की मोबाईल काढायला
काढणार आहे की.
काढतो एक चार कडी. कोण काढणार कडी बाहेर?
तुझ्या
बा बॅनच आहे का वाटतं.
बाहेरनच आहे होय सरी, तरी पण बघून बाहेर नसले तर काय प्रश्नच नाही.
बाहेर
ए विस्कटला सोय बाबांची विस्त्री मारले की मी बा
नाही, मी कुठं
तू खुर्चीत ठेवायला पाहिजे. हे कसलं आसन म्हणायचं बाळ? श्रीवर्धन काय करायलायस ते तसं?
गबे
इश्क मारा.
संबंधित नाही जनावर नाही.
बाबा म्हणतात बाहेर नको वाटत दादर
ॲटिट्यूड
काय हाय
ॲटिट्यूडच ना. हां,
ॲटिट्यूड पण आहे, असं काय आहे.
ब्रेवनेस.
तसं काय केलंयस? केस काप की बाबा,
ए वाढवणार आहे मी.
वाढवणार आहेस बाबा? कावतील की.
ओय बाळ, कर्णाची केवढी होती माहिती का? एवढी होती.
पण हे सो बाबा छोटे हे कर म्हणतात, बाबांच्या तेवढे कर म्हणतात.
कर्ण बोलते चिन्ह नाही नुसता नुसता माणसा
वर
ते नाही दिसत चांगले स्त्रीले. तुझी सिल्की होतीत लहानपणी.
आता आहेच की मग, आता बारीक झालं.
हम्म. तर बाबा कुठे गेले जेवायला?
देवगिरीवर.
साडे अकरा वाजलेले आहेत आणि तिघंजण आम्ही झोपायला आलोय. अजून मिस्टर यायचे आहेत, कारण आता देवाची पालखी आल्या गावामध्ये आणि तिथं जेवण आहे. सगळ्यांना चला म्हणत होते, पण थंडीत तुमचं तुम्ही तिघं या म्हणाल ते आम्हाला नेमकं कुठं आहे काय आहे माहीत नाही आणि कसं जायचं आहे पण माहीत नाही. आणि थंडी तर फार आहे, त्यामुळे आम्ही कॅन्सल केले. आणि हे केलं होतं अख्खा मसुरा आमटी वगैरे दाखवलेच मी. तर आजचा vlog आवडला असल्यास तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या छानशा vlogमध्ये, तोपर्यंत बाय.